नमस्कार, मी डॉक्टर अथर्व दीपक शिंदे, राज्य उपाध्यक्ष, Association of State Medical Interns. आमच्या असोसिएशनची गेल्या आठ महिन्यांपासून एक मागणी होती की आमचं जे विद्यावेतन आम्हाला वार दरमहा भेटतं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील आंतरवासित विद्यार्थ्यांना, त्याच्यामध्ये वाढ व्हावी. जी वाढ गेल्या दोन हजार एकोणीस सालापासून रखडली होती, त्याच्यानंतर कोणतीही वाढ त्या विषयामध्ये झाली नव्हती. त्या वाढीबद्दल आमच्या असोसिएशनकडून आणि आमच्या सगळ्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांकडून गेल्या जुलै दोन हजार तेवीसपासून प्रयत्न सुरू होते. त्याच्यामध्ये आता येत्या ना ज्या झालं नागपूर अधिवेशनात, त्यामध्ये माननीय विरोधी पक्षनेते साहेब विजय वडेट्टीवार यांनी विशेष प्रयत्न करून मंत्री महोदयांच्या दालनात बैठक लावली होती आणि त्या बैठकीमध्ये असं आम्हाला सकारात्मक आश्वासन दिलं होतं की लवकरात लवकर आमचं विद्यावेतन वाढवलं जाईल. आम्ही नागपूर अधिवेशनामध्ये विशेष प्रयत्न करून सर्वांच्या भेटीगाठी घेऊन ह्या मुद्द्याबद्दल पाठपुरावा केला असता आत्ता चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत आमचा विद्यावेतन वाढीचा मुद्दा या मुद्द्यावर निर्णय घेतला असून आमचे विद्यावेतन अकरा हजारवरून अठरा हजार रुपये इतकी भरीव वाढ त्यामध्ये करण्यात आलेली आहे. त्याबद्दल आम्ही खास करून विरोधी पक्षनेते माननीय श्री विजय वडेट्टीवार साहेब यांचे खास आभार मानतो. त्यांनी बैठक लावल्यामुळे आणि त्यांनी पाठपुरावा केल्यामुळे ह्याच्यामध्ये वाढ झाल्याचे निदर्शनास आलेले आहे. त्याबद्दल आमच्या संघटनेतर्फे त्यांचे आभार. धन्यवाद.